हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकांचे संपूर्ण निकाल आत्ताच हाती आलेले आहेत. हरियाणात 90 पैकी 48 जागा जिंकत भाजपानं स्पष्ट बहुमत मिळवून विजयाची हॅट्रिक साधत असल्याचं चित्र आहे. तर काँग्रेसनं 37 जागा जिंकल्या आहेत. चौटाला यांचा राष्ट्रीय लोकदल मात्र या निवडणुकीत पूर्ण अपयशी ठरला आहे. त्यांना केवळ 2 जागा जिंकता आल्या. आम आदमी पक्षालाही हरियाणात कुठेच यश मिळाल्याचं दिसत नाही. लाडवा मतदारसंघातून मुख्यमंत्री नायबसिंह सैनी विजयी झाले आहेत. गढी सांपला किलोई इथून काँग्रेस नेते आदित्य सुरजेवाला विजयी झाले आहेत. अपक्ष उमेदवार सावित्री जिंदाल हिसारमधून विजयी झाले आहेत. तर कुस्तीपटू विनेश फोगट यांनी जुलानामधून निवडणूक जिंकली आहे. जननायक जनता पार्टीचे दुष्यंत चौटाला पराभूत झाले आहेत. हरियाणाचे मुख्यमंत्री नायबसिंह सैनी यांनी या विजयाबद्दल कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं आहे. केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर यांनीही कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं आहे. पहिल्यांदाच हरियाणात कोणत्या सरकारनं हॅट्रिक साधत इतिहास रचला असल्याचं खट्टर म्हणाले.